श्री क्षेत्र आंभोरा देवस्थान आंभोरा येथे श्री हरिहरनाथ महाराज पुण्यतिथी सोहळा व आद्यकवी श्री मुकुंदराज स्वामी साहित्य संमेलन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. दिनांक सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 व मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025ला श्री क्षेत्र आंभोरा देवस्थान येथे सदर कार्यक्रम होणार असून कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन व्यवस्थापक मंडळाने केले आहे. सकाळी 10 वाजता विवेकसिंधू पारायणाने कार्यक्रमाची सुरुवात होईल. तर रत्नाकर ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली व निवासी संपादक दैनिक सकाळ प्रमोद काळबांडे कार्यक्रमाचे उद्घाटन करतील. यावेळी मुख्य वक्ता म्हणून दत्तात्रय वाटमोडे, माजी अधिष्ठाता, मानवी विद्या विज्ञान शाखा, राष्ट्रीय नागपूर विद्यापीठ हे उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे सुनील बोराडे, रीमा खराबे, आमदार संजय मेश्राम, अमित गावंडे, माजी आमदार सुधीर पारवे, राजूभाऊ पारवे, राजेश ढुमणे साहेब यावेळेस उपस्थित राहतील. त्यानंतर विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या, यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव होईल. त्याचप्रमाणे मुकुंदराज स्वामी साहित्य गौरव श्री गजानन मते अचलपूर यांना प्रदान करण्यात येईल. डॉक्टर मनोहर नारायणजी यांच्या अध्यक्षतेखाली वैनगंगेतीरी कवी संमेलन संपन्न होणार असून प्रसन्नजित गायकवाड, मंगला डहाके, प्रकाश दुलेवाले, संजय तिजारे यावेळेस सहभागी होतील. त्याचप्रमाणे गायत्री ताजने, प्रशांत राऊत, प्राध्यापक विनय पाटील, रूपकिशोर कनोजिया, शिवाजी घरडे, माधुरी वसंत शोभा, कलाम अहमद खान, दशरथ अतकरी, sharad shahare, प्रकाश गोंडे, पल्लवी मुलमुले, विद्या ठवकर, सुषमा पडोळे, रेणुका जंजाळ, अर्चना गुरु, वैशाली देशमुख आपल्या कविता सादर करतील. तर सौ गोंधळे आभार मानतील. त्यानंतर जागृती भजनाचा एक कार्यक्रम होणार असून परिसरातील अनेक भजनी मंडळी यात सहभागी होणार आहेत. समारोपीय कार्यक्रमामध्ये गोपाल काल्याने समारोपीय कार्यक्रम संपन्न होईल.